अमलकमलवक्त्रः पद्मपत्राभनेत्रः परविरतिलकत्रः सर्वथा यः स्वतंत्रः स च परमपवित्रः सत्कमंडल्वमत्रः परमरुचिरगात्रो योऽनसूयात्रिपुत्रः। निर्मळ कमळासारखे ज्यांचे मुख आहे, कमळाच्या पाकळीप्रमाणे ज्यांचे नेत्र आहेत, परमवैराग्य हीच ज्यांची गृहिणी आहे, ते पूर्णपणे स्वतंत्र आहेत. उत्तम कमंडलू हेच ज्यांचे पात्र आहे, ज्यांचे शरीर अत्यंत सुंदर आहे आणि जे अनसूया आणि अत्री यांचे पुत्र आहेत, असे ते श्री दत्तप्रभू परमपवित्र आहेत.